मित्रांनो, जयंत केसरी 2024 हे मैदान होते फ्लॅटचं. त्याच्यात फायनलला कोण कोण पात्र झाले, ड्रायव्हर कोण आहेत गाडीवरचे ते बघूया. चला, उत्साह बघू शकता तिकडे, एकदम जबरदस्त उत्साह आहे.
रायफल.
रायफल आहे का? बर, आणि तिकडं राजा.
MM नानांचा राजा.
बर, ड्रायव्हर कोण आहे?
बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर.
बर, कितव्या फाटी आता?
8 नंबर फाटी.
8 नंबर फाटी. ठीक आहे, कडन सेमी पास केला.
हो.
ठीक आहे. बर बर, तिन्ही राऊंड सेमीनं कडन आलेत बैल. आता इथं राजा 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 कासरत गडबड आहे. राजा ना बरं, आणि ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर. ही गाडी फायनलसाठी पात्र झालेला आहे. अजून एक चांगली गाडी आहे. कुठला सांगा बैल?
आयो, मुलाखत घ्यायला आला नाही पहिला तुम्ही सांगा.
कुठला बैल? कुठलं आलो की
ज्या टायमिंगला हिंदकेसरी झाला त्या टायमिंगला तुम्ही आला नाही, आम्ही तुमच्यावर भांडणार आहे नक्कीच.
आलो तर नाही आलो त्यावेळेस आलो की त्यावेळेस पेडगाव मध्ये आलो की.
हा मग नाही आलं, पेडगाव मध्ये आला, घरी नाही आला आमच्या, म्हणून.
हा आलो घरी. बर, घरी प्रेमात शब्दात घरी नक्की करू. बर, बैलाचं नाव?
विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन वाल्यांचा सरदार 24 44.
सरदार. बर, आणि हा
हा,
कुडावर इस्लामपूर सरजा.
बर, ड्रायव्हर कोण आहे?
रायसिंग ड्रायव्हर आहे.
बर मित्रांनो,
गट आमच्या नितीन ड्रायव्हरनं काढलेला आहे आणि सेमी आमच्या ड्रायव्हरनं काढलेला आहे आणि फायनलला हे पळणार आहेत.
हा पण मी हा खूप दिवसानं बैल बघतोय फायनलला. किती दिवसात नाही
10 महिन्यानंतर आज पहिल्या मैदानाला आलाय.
म्हणजे हा बैल जवळजवळ म्हणली लोक संपली, लोकांचं विसरली होती बैल, पायाला लागलेला.
हा हा नाही, पायाला लागलेला कोरेगावच्या मैदानाला, त्यामुळे आपण 10 महिने बसून ठेवलेला आहे.
हा, ह्या बैलाची शॉर्टकट ओळख, पेडगावचं जे पहिलं मैदान झालेलं बलमा बरोबर राहिलेला सरदार आज पुन्हा एकदा मोठ्या मैदानात हिंद केसरी.
हिंद केसरी, हिंद केसरी सरदार, बरोबर राय.
8.5च्या गाड्यात राहिला होता.
हा हा.
चालेल चालेल, त्यामुळे यांची गोड तक्रार आहे नक्की पूर्ण करा. चला, ऑल the best. तर अशा पद्धतीनं गाड्या रती महारथी आहेत. अजून एक ज्या बैल म्हणजे असं म्हणू जायंट किलर म्हणलं जातं ज्या बैलाला, रायफल फायनलला राहणारा बैल. पायरा कोणाबरोबर?
शंभू कळंबेचा.
शंभू. ड्रायव्हर कोण होतं?
विशाल ड्रायव्हर येवलेवाडी.
हो, येवलेवाडी. रायफल मोठ्या मैदानात राहणारा बैल गुलालात. आणि जशी आमची सकाळी चर्चा झाली होती की गाडी चांगली, स्पीड चांगला आहे शंभूला, पण कुठंतरी काहीतरी घोटाळ होते, पण आज झालं सक्सेस.
सक्सेस झाला आज. आज बाहेर करून दाखवलं सक्सेस.
करण दाखवला, चांगल्या पद्धतीने पळाला.
हो,
ड्रायव्हर कोण? विशाल. विशाल ड्रायव्हर. चला, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. तर चांगलं बघा, फायनलला असे काय काय बैल राहतात. अजून बैल आहेत, अजून बैल. बैलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव हरण्या.
हरण्या कुठला?
येरवळ्याचा, सासवड येरवळे आणि पुणेकरांचा सासवडचा.
हा, बर, मगाशी आम्ही बोलत होतो या बैलाविषयी.
पण
मोठ्या मैदानात पण पहिल्यांदा फायनलला मोठ्या.
नाही, वंटचं. हा, मोठ्या मैदानात फायनल.
बर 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 बर, बैलाविषयी सांगा नक्की, बैल कुठला आहे काय?
बैल हा पुण्याचा आहे, पुण्यातला आहे, सासवडचा.
हा, पुणे सासवडत आहे. बरं बरं, तर बैलाचं नाव हरण्या का?
हरण्या, हरण्या.
बरं, त्याच्यावर पैरा?
पैरा उत्तम भाऊ, उत्तम भाऊ यांचा
बर बर, चला उत्तम भाऊ यांचा पायरा आहे, तर पायरा बघू नक्की. हारण्याबरोबर पायरा कोणाचा आहे?
उत्तम भाऊ वाटेगावकरांचा सरजा.
सर्जा.
हा.
सर्जा लक्षाच्या दावणीचा बैल राहिला गुलाला.
हा, राहिला राहिला राहिला.
बर, सांगा बैलाविषयी, कुठला बैल आहे म्हणजे?
बैल आता मुंबईत होता, बारका होतो वासरू, सुरतनं घेतलं होतं बंडा ड्रायव्हर.
हा हो ना, बर. ड्रायव्हर कोण आहे गाडी?
ड्रायव्हर आपला सौरव ड्रायव्हर औंढीचा.
कुठ?
पाहुणा आपला सौरभ ड्रायव्हर आहे.
मित्रांनो, लक्षाच्या दावणीला लक्षात आल्यानंतर ह्योच मोठा गुलाल आता.
हा हा हा, हेच बैल सरजा.
बैलाचं नाव सांगा. सर्जा. ठीक आहे, उत्तम भाऊंचं त्या निमित्तानं अभिनंदन करतो. ही बी गाडी फायनलसाठी पात्र राहिलेलं आहे. आता बैल फायनलला कोण राहिले ते बघू. हा, बैल म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा बैल. बैल सांगा, बैलाचं नाव?
वादळ.
वादळ, मानगरचा वादळ.
हा, मानघरचा वादळ.
बर, ड्रायव्हर कोण होतं?
आटील ड्रायव्हर तमकाड.
बर, आटील ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर. पायरा त्याच्याबरोबर, पायरा त्याच्याबरोबर, पायरा कुठला आहे? बैलाचं नाव सांगा.
आप्पासाहेब काळेबाग यांचा सरदार आणि संजय मदने यांचा सरदार.
सरदार. सरदार. बरं, गाडी किती वेळा आता फाटीत आहे?
एक नंबर तासावा.
एक नंबर कडेनं पळणार मान करताय.
हा.
बरं, बिनजोडचा अनुभव येईल आता कामाला. बरं बरं, ड्रायव्हर आहे तर आटील ड्रायव्हर. त्या मैदानात हमखास राहणारा गुलालात बैल पिस्टन, सगळ्यांना माहिती आहे.
पिस्टन 22 11.
पुन्हा एकदा
होऊन जाणार आज 100%. आज लढत होणार, फायनलला लढत होणार.
लढत होणार आणि चांगल्या पद्धत प्रत्येक मैदानात गुलाल, मोठ्या मैदानात काय सांगाल?
त्याची खासियतच आहे, मोठा माझा राहतो का तर राहतोच.
प्रत्येक मैदानात हा ना, चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
हो धन्यवाद. सनी ड्रायव्हर उरुळीकर घरचा.
ड्रायव्हर कोण? रेकॉर्ड आहे. हा बोला.
ज्यावेळेस गाडी पडली ना त्यावेळेस गाडी गोलालाच राहिली आहे गाडी.
बर बर बर, चालेल चालेल. कॉकटेल आहे, कॉकटेल मित्रांनो, कॉकटेल राहिलेला आहे फायनलला. तर अशी मोठी मोठी मोठ्या बैल राहिलेत नामांकित. पिंटू शेट पुन्हा एकदा फायनलला, मोठ्या मैदानात राहिला फायनलला.
मोठ्या मैदानात राहतो, याच ही तर खासियत आहे कॉकटेलची ना, मोठ्या मैदानात राहतोच.
हा हा, आणि म्हणजे अटीतटीच्या लढतीत राहतो नेहमीच झालेलं आहे ते चांगलं. तर तुम्हाला शुभेच्छा. पुन्हा एकदा मोठ्या मैदानात राहिलेला आहे कॉकटेल आणि पिंटू शेट आहेत कॉकटेलचे मालक. तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
जाऊ द्या. तर मित्रांनो, नाशिक एक्सप्रेस गुरु गुरु राहिला फायनलला, सारख्या मोठ्या मैदानात राहिला आणखीन.
हो, बघू. राहील ना, राहील ना, राहील ना.
हा
तुमचे आशीर्वाद राहिले तर नक्की राहू.
नाही नाही, ते बैलाचा पळच एकदम भारी आहे आणि त्याला वातावरण सूट होतंय. आणि पैरा होता बावऱ्या, आबांचा बावऱ्या. ड्रायव्हर कोण आहे?
बसलेत ना गाडीवर.
चिवळा ड्रायव्हर, चांगले ड्रायव्हर आहेत आणि आबांच्या गाडीवर तेच असतात. तर तुम्हाला शुभेच्छा. मोठ्या मैदानात गुरु राहतोय फायनलला. गुरुचं हे वैशिष्ट्य झालेलं आहे. नाशिकवरनं बैल आला आणि मोठ्या मोठ्या मैदानात राहतोय. म्हणजे अगदी बैलघोड्यात पळाला, छकडीत पळाला, त्याच्या बिनजोडला बी पळालेला आहे, त्याच्यानंतर घाटात बी पळाला, असा सगळीकडे पळणारा गुरु राहिलेला आहे फायनलला जयंत केसरीच्या. आबा गडबडीत आहे का?
हां,
गडबडीत आहे का? मैदान एकदम चांगल्या रीतीनं झालंय.
हो.
हा, आणि महत्वाचं विद्युत रोषणाई अशी पाहिजे कुठल्याही मैदानात.
विद्युत रोषणाई त्यांनी करताना एक केलं आहे की मैदानात केल्यानंतर बाहेर सुद्धा टावर एक ठेवलेला आहे.
हा, आणि केलं पाहिजे.
बाहेर टावर ठेवल्यामुळं काय होतं आहे की गाड्या बाहेर गेल्यानंतर सुद्धा बैलांना दिसन, कुठं धडकाधडकी होणार नाही, तेवढं काळजी घेतली.
हम्म हम्म
आणि थांबायला अडचण नसल्यामुळे काय मला नाही वाटत काय प्रॉब्लेम.
हा, पण हे शिकलं पाहिजे बाकी आयोजकांनी,
लाईटीची रोषणाई करताना फक्त निकाल रेषेच्या पुढं कमी जास्त प्रमाणात थोडं हो राहिला राहतोय राहतोय.
पुढं पाहिजे. बावरा राहिला आजवी. हा, प्रत्येक मैदानात राहतोय. पायरा चांगला होता गुरु.
हो, चांगली पळाली गाडी, चांगली पळाली, बैल दोन्ही चांगले पळाले.
मैदानाविषयी काय काय चांगले, ह्या मैदानाकुंड काय काय शिकलं पाहिजे लोकांनी?
ह्या मैदानाकडनं पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी बाकीचे निकालाचा वगैरे सगळं पारदर्शक झालं. फक्त एक सेमीला जरा गोंधळ झाला आहे, त्याच्याबद्दल थोडीशी बैलगाडा मालकांमध्ये जरा अस्वस्थता आहे, पण ठीक आहे, त्यांनी दोन्ही बैलांना न्याय द्यायचं काम केलं, बाकीचे म्हणले चला ठीक आहे.
हम्म हम्म हम्म
आणि बाकी पब्लिकचं एक जे त्यांनी जे पत्ते पाळलं बाबा, पब्लिक कंपल्सरी बाहेरच ठेवलं, पब्लिकचा त्रास नाही आहे गाडीला कुठल्या, ते एक सगळं चांगलं नियोजन केलेलं आहे.
हम्म हम्म
आणि विद्युत रोषणाईचा तर काही विषयच नाही, उजेडाचं म्हणजे दिवसाच्या उजेडासारखं उजेड आहे, त्याच्यामुळं काय.
नाही, चालेल चालेल. तुम्हाला बैलगाडी मालक म्हणून शुभेच्छा देतो आता. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
चला चला मित्रांनो, गाडी आलेली आहे, चांगली गाडी बलमा आणि बलबा. आणि तिकडं बघताय तुम्ही बकासूर गाडी फायनलला पात्र आहे. बकासूर सगळ्यांचा आवडीचा बैल आणि बलमा ड्रायव्हर आहे प्रशांत ड्रायव्हर. तर अशा पद्धतीनं काय बैल राहिलेत फायनलला जयंत केसरीला, सगळी बैल गुलालात राहिलेत, त्यामुळं हाच विजय मोठा आहे. गुलालात राहणं महत्त्वाचं मंडळी. तर मला वाटतं सगळ्या बैलांचं कौतुक आहे, त्यासाठी धन्यवाद.